जलेश्वर तलावाकाठावरील अतिक्रमणधारकांना नवीन जागा उपलब्ध करून द्या, विधान भवन नागपूर येथे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी केला प्रश्न उपस्थित. हिंगोली, आज दिनांक वीस डिसेंबर वार शुक्रवारी रोजी बारा वाजून बावन्न मिनिटांनी विधान भवन नागपूर येथे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी जलेश्वर तलावाच्या काठेवर दोनशे नागरिक कुटुंब हे वास्तव्यात असून दुसऱ्या ठिकाणी घरे बांधून व जमीन देऊन त्यांची व्यवस्था करावी असा प्रश्न हिवाळी अधिवेशनात आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी उपस्थित केला आहे. ते आपण या संदर्भात ऐकूया.
तानाजी.
अध्यक्ष महोदय, माझ्या हिंगोली विधानसभेत हिंगोली शहरात मध्यभागावर अठ्ठेचाळीस एकरावर जलेश्वर नावाचा तलाव आहे. त्या तलावाच्या सुशोभीकरणाच्या नावाखाली त्या तलावाच्या काठाने गेल्या तीस वर्षापासून दोनशे लोक वास्तव्य करून राहत होते, कच्चे घर बांधून राहत होते. त्यांना अतिक्रमण काढून घेऊन त्यांना बेघर करण्याचं काम जिल्हाधिकाऱ्यांनी केलं. म्हणून माझी विनंती आहे की लोकांना बेघर करण्याचा हक्क कुणालाही नाही. त्या लोकांना नवीन घरं बांधून देऊन त्यांना म्हाडा योजनेच्या अंतर्गत किंवा अन्य अन्य योजनेच्या अंतर्गत जमीन व घरं देण्याचं काम आपल्या मार्फत आपण शासनाला निर्देश द्यावे ही विनंती. त्याचबरोबर दोन हजार सतरा साली मी एक लक्षवेधी लावली होती. बळसून तालुका हिंगोली येथे अठ्ठावीस एकर जमीन हिंगोली शहराच्या लगून आहे, ती गायरान जमीन आहे. ती जमीन मातंग समाजाच्या लोकांना शासनाने दिली होती, पण खोटे कागदपत्र तयार करून ती जमीन हडपण्याचा प्रयत्न केला आणि त्यावेळेच्या लक्षवेधीला उत्तर त्यावेळेच्या महसूल मंत्र्यांनी दिलं होतं की आम्ही तीन महिन्याच्या आत ही जमीन शासनाला देऊ, शासन जमा करू, पण अद्याप त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणून आपण शासनाला माझी विनंती आहे की त्वरित ती जमीन शासनाला आपल्या ताब्यात घ्यावी.